आज मंचर या ठिकाणी दोन हजार पंचवीसचे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन माथाडी व वंचित बहुजन युवा आघाडी व महिला आघाडीच्या वतीने सर्वांना आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते आणि सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांना जाहीर आवाहन करण्यात आलेलं होतं का आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आंबेगाव तालुक्यामध्ये सर्व उमेदवार उभे करायचे आहे. त्या अनुषंगाने सर्वांना आवाहन करण्यात आलं होतं. त्याच्यामुळं आज मंचर या ठिकाणी आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या आढावा बैठकीला आमचे वंचित बहुजन आघाडी प्रणित मांग हितकारणी सभा महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मोशी या ठिकाणचे संतोषभाऊ कसबे, तसेच वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विक्रांतजी आल्हाट साहेब, तसेच आमचे वेळोवेळी आमचे मार्गदर्शक आणि आजच्या आढावा बैठकीचे अध्यक्ष लाभलेले आम्हाला आदरणीय शशिकांतरावजी भालेराव साहेब, बौद्ध महासभेचे आंबेगाव तालुका अध्यक्ष महेशजी वाघमारे साहेब आणि वंचित बहुजन माथाडी जनरल युनियनचे राज्याचे निरीक्षक प्रदीप भाऊ साळवे यांनी अत्यंत ह्या आढावा बैठकीच्या आजच्या आढावा बैठक होती त्या आढावा बैठकीला अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं का बाबा हे निवडणूक येऊ घातलेली आहे, त्याला कसं सामोरे जायचं कसं नाही, ह्या मान्यवरांचं मार्गदर्शन इथं जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वांनी मार्गदर्शन केलं. अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलेले आहे. प्रत्येकाने आपापली मनोगत व्यक्त केलेली आहे का ज्या ज्या आपल्याला आपले वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष विक्रांतजी आल्हाट साहेब यांनी तर सांगितलं का ज्या ज्या ठिकाणी हे इलेक्शन दरम्यान या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनच्या दरम्यान ज्या ज्या वेळेला जे जे अडचण उभी राहील, मग तो ई बी फॉर्म असेल किंवा काय असेल, त्या सर्व अडचणीवर मला फक्त सांगा, मी तुमच्याबरोबर अहोरात्र तुमच्याबरोबर उभं राहणार आहे. फक्त वंचित बहुजन आघाडीची सीटं ही निवडून यायला पाहिजे आणि चांगल्या चांगली सीटं द्या असं त्यांनी सांगितलेलं होतं.
आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याच अनुषंगाने प्रदीप भाऊ साळवे यांनी सुद्धा आम्हाला हेच सांगितलं का ज्या ज्या वेळेला तुम्ही अहोरात्र मला कधी पण एनी टाईम मला सांगा, त्या टाय त्या ठिकाणी प्रचार दरम्यान कुठेही असो कसाही असो त्या पद्धतीने आम्ही तुमच्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार उभे करतील जिल्हा परिषद पंचायत समिती त्याला आपण स मी पाठिंबा दिला आणि वंचित बहुजन माथाडीचं त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून हे करेल. तसेच आमचे बौद्ध महासभेचे अध्यक्ष यांनी सुद्धा सांगितलं, यांनी तर काही अशी परीक्षा घेतली का बाबा उमेदवार हा कसा असावा कसा नाही. अत्यंत मौलिक आजचं तसं जर पाहायला गेलं तर त्यांचं अत्यंत मौलिक जे विचार होते त्यांनी बाबा उमेदवारीबाबत कसे असावं, त्याला काय ज्ञात असावं, कसा असावं, अत्यंत मोलाचं मार्गदर्शन त्यांनी केलं. आणि आमचे आजही तरुणालय लाजवेल असे आपले आदरणीय शशिकांतरावजी भालेराव साहेब यांनी सांगितलं का काय तुम्हाला इथं इलेक्शनच्या दरम्यान दरम्यान जिथं जिथं तुम्ही सीटं देणार आहे पंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदेला त्या सीटं जी देणार आहेत, जिथं जिथं सीटं देणार आहेत तिथं काही अडचण आली तर मी माझ्या परीनं वरिष्ठ लेवलला शंभर टक्के सर्वतोपरी प्रयत्न करीन. आणि असं त्यांनी प्रत्येकाने मनोगत व्यक्त केल्यानं सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे या आजच्या आढावा बैठकीला. आता येणाऱ्या काळामध्ये उमेदवारी निवडीची बैठक होणार आहे, त्या टायमाला सुद्धा पुन्हाच अशा सर्व विंगच्या ताकदीने सर्वांच्या सहकार्याने पुन्हा एकदा अशी बैठक होणार आहे. आणि सर्वांनी आज असा उडा विडा उचललेला आहे, वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व विंगनी असा विडा उचलला का पंधराच्या पंधरा उमेदवार आपण एक दिलाने काम करून खांद्याला खांदा लावून निवडूनच आणायचे आणि वंचित बहुजन आघाडीचं खातं आंबेगाव तालुक्यामध्ये उघडणार म्हणजे उघडणार असा ठाम आजच्या आढावा बैठकीमध्ये तो निर्धारच करण्यात आलेला आहे. त्याकरता जेवढे आज सहकारी आज आपले आंबेगाव तालुक्यातील पदाधिकारी इथं आले, इतर मान्यवर आले, जे काही मान्यवरांचे आपल्याला मार्गदर्शन लाभलं त्यांचं मी खरोखरच आंबेगाव तालुका वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष या नात्याने त्रिवार मनापासून त्यांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि त्यांचं धन्यवाद धन्यवाद देतो त्यांना. जय हिंद, जय भीम, जय लवचिक.
वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुक्यामध्ये जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निमित्तानं उमेदवार देणार आहे. ही वंचित बहुजन आघाडी ही इलेक्शन पूर्ण ताकदीने आणि जोमाने लढणार आहे. तन मन धन सर्व लावून इथं आपण उमेदवारी लढवणार आहे. मी आंबेगाव तालुक्यातील सर्व मतदारांना आवाहन करतो, वंचित बहुजन आघाडी तुम्हाला निष्कलंक, चारित्र्यवान, कर्तृत्व कर्तृत्व संपन्न आणि तुमची सेवा करणारा, मतदाराची सेवा करणारा असेच उमेदवार बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून आपण देणार आहोत. मी तमाम आंबेगाव मधील मतदारांना विनंती करेल, आतापर्यंत तुम्ही जर पाहिलं असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल किंवा तुमची काँग्रेस असेल, तर हे सर्वच्या सर्व मंडळी एकदम भ्रष्ट कारभार, यांनी आतापर्यंत फक्त स्वतःची घरं भरली, परंतु समाजासाठी काही असं ठोस काम केलेलं नाही. पण आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तात्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वात आम्ही जे उमेदवार देणार आहोत, या उमेदवारांकडनं आम्ही कसोशीने मतदारांचा विकास करणे, जिथं जिथं गोरगरिबांना अन्याय होतो त्यांना न्याय देणं, रस्त्यांची कामं असतील, समाजाची इतर कामं असतील, पाण्याच्या सोयी असतील किंवा शिक्षणाच्या सोयी असतील. तुम्ही जर पाहिलं अलीकडच्या काळामध्ये शिक मराठी शाळा बंद पडत आहे, तर त्या मराठी शाळा बंद पडू नये. इथला प्रत्येक युवक, प्रत्येक मुलगा हा देशाचा पुढील भविष्य आहे, तो शिकला पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान जपण्याचं काम ही जे काही आम्ही उमेदवार देऊ त्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. मी तमाम आंबेगावकरांच्या मतदारांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करायचे, कारण का?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक पंचायत समिती जी लढवणार आहोत पॅनल, त्या पॅनलच्या संदर्भात आज आढावा बैठक ठेवण्यात आली. आणि मी आंबेडकरी जनतेला अठरा पगड जाती वंचितांचे जे घटक आहेत त्या घटकांना माझा विनंती करतो की आपण येत्या काळामध्ये जे काही इलेक्शन लागेल त्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी सहभाग व्हावं. याचं कारण असं की आंबेगाव तालुक्यामध्ये आपल्या समाजावर जो अन्याय अत्याचार होतो त्याची वाचा फोडण्यासाठी आज कोणताही पक्ष उभा राहत नाही. त्यासाठी नेहमी ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन जर कोण उभं राहत असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे जे इथे बसलेले आहेत हे नेहमी तुमच्या दाराशी असतात, तुमच्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी उभे असतात. आणि आंबेडकर चळवळ जर इकडे टिकवायची असेल, या आंबेगाव तालुक्यामध्ये जर आंबेडकर चळवळ टिकवायची असेल तर याला फक्त एकच माध्यम आहे की फक्त वंचित बहुजन आघाडी. हा निळा झेंडा जर हातात घ्यायचा असेल, या अठरा पगड जातींना जर न्याय द्यायचा असेल, त्यासाठी आपल्याला मतदानाच्या भूमिकेवर जाऊन आपल्याला निवडून आणायला निवडून आणणं खूप गरजेचं आहे. आज वंचित बहुजन आघाडीची आंबेगाव तालुक्यामध्ये आज पॅनल उभा राहतो ही खूप मोठी गोष्ट आहे. आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी युती आघाडीचं राजकारण सुरू केलेलं आहे. त्यांचा आदेशच असा आहे की भाजपचे मित्रपक्ष जर सोडले तर तुम्ही इतरांशी युती आघाड्या करू शकतात. ही सूट आम्हाला दिलेली आहे, ही संधी आम्हाला दिलेली आहे. आणि संधीचं सोनं करण्यासाठी आज आम्ही आढावा बैठक घेतलेली आहे. अजून याच्यामध्ये भरपूर काय गोष्टी होणार आहेत, अजून काय बैठकी होणार आहेत. आमचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार यशवंत यांचं यांनाही आम्ही या बैठकीत बोलून सविस्तर चर्चा करून पुढील कशी वाटचाल होईल याचाही आम्ही निर्णय घेतलेला आहे. तसेच वंचित बहुजन आघाडी ही फक्त आघाडी नसून तर याच्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा, संता समता सैनिक दल असो किंवा भिक्खू संघ असो, ही जी ताकद एकत्र झालेली आहे, ही ताकद एकत्र होऊन ही लढाई लढणार आहे. त्यामुळे आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आज भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष महेश वाघमारे गुरुजी, आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्था आमचे मार्गदर्शक महेश शशिकांतजी भालेराव साहेब, तालुका अध्यक्ष शिवाजी राजगुरू साहेब असतील, राणा साहेब असतील, आमचे कसबे साहेब असतील, हे सर्वांनी एकत्र येऊन आज ठाम भूमिका घेतलेली आहे की आंबेगाव तालुक्यामध्ये जर आपल्याला पॅनल जर बसवायचा आहे तर ताकदीने लढावं लागेल आणि समाजापर्यंत तळागाळापर्यंत हा विषय पोहोचवला पाहिजे. हीच भूमिका घेऊन आज आम्ही सगळ्यांनी बैठक ठेवलेली आहे. इथे थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.